मिरजेतील प्रभाग क्रमांक वीसमध्ये ख्वाजा वसाहत या ठिकाणी पाईपलाईन कामामुळे गल्ली क्रमांक दोन मधील चार रस्त्यांची कामे राहिली होती. या भागातील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राहिलेले शेवटचे चार रस्त्यांचे डांबरीकरण करून चांगल्या दर्जाचा रस्ता नागरिकांना करून दिला. या रस्त्याचे नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मुदत संपूनही प्रभागात विकास कामे करणाऱ्या माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा यावेळी नागरिकांनी सत्कार करत त्यांच्या कामाचे कौतुक केले.
प्रभाग वीस मधील खाजा वसाहतमधले जवळपास सगळीच कामं झाली होती, मात्र गटारच्या लाईनसाठी एक दोन गल्ल्या राहिल्या होत्या, त्या पण आज आपण चार गल्ल्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. या दोन नंबर गल्लीमध्ये प्रमुख रस्ता आणि उप दहा रस्ते म्हणजे ज्या गल्ल्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. अशाच प्रकारे खाजा वस्तीतील नऊ गल्ल्या आणि त्यांचे उपरस्ते हे सगळे पूर्ण झालेले आहेत. लहान मुली, महिला डोक्यावर घागर घेऊन फिरत होत्या, पाण्यासाठी रेल्वेकडे जात होत्या, त्या लोकांच्या डोक्यावरची घागर पण आपण कायमची उतरवलेली आहे. मुलांना चांगल्या शिक्षणासाठी मागं शाळेची व्यवस्था केलेली आहे, हॉस्पिटलची व्यवस्था केलेली आहे, सर्वच व्यवस्था. आणि आता मुलांना सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे मागं आपण टर्फ पण मंजूर केलेला आहे. माझ्या मते मिरज, सांगली, कुपवाडमध्ये कोणत्याही वार्डात खेळण्यासाठी टर्फ उपलब्ध नाही, पण आमच्या या प्रभाग वीसमध्ये मुलांना खेळायसाठी आपण टर्फची पण व्यवस्था केलेली आहे आणि ते पण लवकरच उभारण्यात येईल. नामदार माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांना पण खाजा वसाहतमधनं बऱ्याच मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्यामुळं मी परत एकदा नागरिकांचा आभार मानतो आणि अशीच त्यांनी साथ द्यावी आणि त्यांची कामं करून घ्यावी अशी त्यांना विनंती करतो.